नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. खडसेंनी माघार घेताच रावेरमध्ये शरद पवारांनी टाकला नवा डाव. मोठी बातमी आली समोर, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. सध्या राजकीय पक्षाकडून उमेदवारींची चाचपणी करण्यात येत आहे. अजूनही राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. मात्र काही ठिकाणी उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच सर्व राज्याचं लक्ष लागलं होतं ते रावेर लोकसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघात भाजपाने रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे याच मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून माजी मंत्री एकनाथ खडसे किंवा त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. त्यामुळे या मतदारसंघात सुनेविरोधात सासरा किंवा नणंद विरोधात भावजई अशी लढत पाहावयास मिळण्याची शक्यता होती. मात्र या निवडणुकीत एकनाथ खडसे यांनी आजारपणाचं कारण देत अचानकच माघार घेतली. दरम्यान एकनाथ खडसे यांनी माघार घेतल्यानंतर या मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर रावेर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या वतीनं माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी देण्यात असल्याची माहिती समोर येत आहे. संतोष चौधरी यांचे बंधू व प्रहार पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांनी याबाबत माहिती दिली आहे. संतोष चौधरी यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्याआधीच भुसावळमध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला आहे. फटाके फोडून कार्यकर्त्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. संतोष चौधरी हे जरी राष्ट्रवादीमध्ये असले तरी अनिल चौधरी हे प्रहार जनशक्ती पक्षाचे आहेत. मात्र याबाबत आपण बच्चू कडू यांना माहिती दिली असून आपल्या भावाचा प्रचार करून मोठ्या मताधिक्याने संतोष चौधरी यांना विजय करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं अनिल चौधरी यांनी म्हटलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.